नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास ठराव दाखल. एकतीस जुलै रोजी होणार विशेष सभा. भाजपाची खेळी की विरोधकांचा डाव? जिल्हा परिषद गटातील विकास कामांना अडथळा निर्माण करून सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतला जात असल्याचा आरोप करीत भाजपासह विरोधकांनी नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास दाखल केला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याआधी खासदारकीच्या निवडणुकीत डॉक्टर गावितांची मोठी कन्या हिना गावित यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. तर लहान मुलगी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास दाखल झाला आहे. त्यामुळे सदर अविश्वास ठराव हा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना जबर धक्का मानला जात आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांची कन्या डॉक्टर सुप्रिया गावित या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर विराजमान आहेत. त्या सदस्यांना विश्वासात न घेता सदस्यांच्या जिल्हा परिषद गटातील विकास कामांना अडथळा निर्माण करतात, कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात बोलवत नाही, सदस्यांना भेटण्यासाठी वेळ देत नाहीत असे आरोप करीत अविश्वास ठराव दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित या सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतात. त्यामुळे जिल्हा परिषद सदस्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यामुळेच त्यांच्याविरुद्ध दाखल अविश्वास ठरावावर भाजपाच्या दहा सदस्यांसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे गटाचे असे वीस सदस्यांनी सह्या केलेला अविश्वास ठराव जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांना देण्यात आला आहे. या ठरावाची दखल घेऊन पीठासीन उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेत काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांवर अविश्वास प्रस्ताव दाखल करणार नाही असे विरोधी पक्षांनी जाहीर केले होते. मात्र काही दिवसांपूर्वीच सर्व पक्षीय नेत्यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले होते. त्यांच्याबाबतची वाढती नाराजी लक्षात घेता भाजपाने राजकीय खेळी केली असल्याचे बोलले जात आहे. अविश्वास प्रस्ताव पारित न झाल्यास पुढील सहा महिने अविश्वास प्रस्ताव आणता येणार नाही, तोपर्यंत जिल्हा परिषदेची मुदत संपेल, म्हणून ही खेळी खेळल्याची चर्चा आहे. त्यामुळे डॉक्टर सुप्रिया गावित यांचे अध्यक्षपद जाणार की भाजपाची खेळी चालेल हे एकतीस तारखेला स्पष्ट होणार आहे.